लाडकी बहीण या योजनेच्या लागणाऱ्या ई के वाय सीच्या संदर्भात वेगवेगळे प्रचंड प्रश्न आहेत, तर त्या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काही वेगवेगळे प्रश्न जसे की नारी शक्ती ॲपच्याद्वारे आमचा फॉर्म भरलेला होता, मग आता आम्ही ई के वाय सी कशी करायची आहे, किंवा खूप वेगवेगळे प्रश्न, ई के वाय सी कधी चालू होणार, संपूर्ण प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुर्तास व्हिडिओच्या सुरुवातीलाही सांगतो आहे, यानंतर आपला व्हिडिओ हा ई के वाय सी झाले सुरू झाल्याच्या वेळेसच येणार आहे. तर त्यापूर्वी तुमच्या मनामधले जे काही प्रश्न होते ई के वाय सी संदर्भात या व्हिडिओमध्ये मी सविस्तर देणार आहे. तर ई के वाय सी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात वेगळी आणि बँकेमध्ये जे आपण ई के वाय सी करतो ती वेगळी आहे. प्रत्येक योजना जी योजना खूप मोठी असते तर अशा योजनेसाठी ई के वाय सी शासनामार्फत, मग ते केंद्र स्तरावर पी एम किसान असो, नमो शेतकरी सन्मान असो किंवा मग आपली लाडकी बहीण योजना असो, या सर्व योजनांसाठी ई के वाय सी केल्या जाते. तर आता या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे तुमच्या मनामधले मी क्लिअर करणार आहे. पहिला मुद्दा, ई के वाय सी सुरू झाली आहे का? नाही. पोर्टलवर प्राथमिक स्वरूपाची माहिती आलेली आहे, ई के वाय सी सध्या सुरू झाली नाही. ज्या वेळेस सुरू होईल आता त्यानंतरच आपला त्या संदर्भात व्हिडिओ येणार आहे. म्हणजे सध्या ई के वाय सी सुरू झाली का? नाही. पहिल्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं आहे. दुसरा प्रश्न, ई के वाय सी कधी सुरू होणार आहे? या ऑगस्ट महिन्यामध्येच ई के वाय सी सुरू होणार आहे, पण तुर्तास तुम्हाला त्याबद्दल काही काळजी करायची गरज नाही. पंधरा तारखेपर्यंत, पंधरा तारखेच्या नंतर ऑगस्ट महिन्यामध्ये, याच महिन्यामध्ये कधीही ई के वाय सी ज्या वेळेस ज्या क्षणाला चालू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवर तुम्हाला सविस्तर हा व्हिडिओ उपलब्ध होईल, त्याबद्दल काही चिंता करू नका. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्येच जे आहे या महिन्यामध्येच ही ई के वाय सीची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता अधिक आहे. नंबर तीनचा प्रश्न, नारी शक्ती ॲपबद्दल ज्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरला आहे तर त्यांनी ई के वाय सी कशी करायची आहे ते सांगा. तर ई के वाय सीच्या संदर्भात नारी शक्ती ॲपवाल्या लाभार्थ्यांना नारी शक्ती ॲप हे सुरू होण्याची शक्यता फार कमी आहे, त्यामुळे त्याही लाभार्थ्यांना पोर्टलच्या द्वारेच ई के वाय सी करण्याचा पर्याय उपलब्ध होईल. त्याही प्रश्नाचा तुम्हाला जे आहे उत्तर मिळालं असेल. त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही की नारी शक्ती ॲपच्याद्वारे फॉर्म भरला मग आम्हाला भेटेल का. त्याचं कारण आहे की होम पेजवर लाडकी बहीण योजनेच्या ई के वाय सीच्या संदर्भात ऑप्शन आलेला आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली. आणि दुसरं म्हणजे पोर्टल बंद आहे आणि असं शासन करू शकणार नाही की ज्या पात्र लाभार्थी आहेत नारी शक्तीवाले आणि त्यांना ई के वाय सीचं ऑप्शनच नाही, मग त्यांचे फॉर्म अपात्र होणार का? नाही, चिंता करायची गरज नाही. ज्या ज्या नारी शक्तीवाले लाभार्थी आहेत तर त्यांना कुठल्या पद्धतीचे लॉग इन I डीची पण माझ्या मते गरज पडणार नाही, तुम्हाला तुम्ही पोर्टलच्याद्वारे ई के वाय सी करू शकता. याबद्दल सविस्तर व्हिडिओ येईल. म्हणजे नारी शक्ती ॲपवाल्यांनी पण पोर्टलच्याद्वारेच ई के वाय सी करण्याचा पर्याय तुम्हाला उपलब्ध झालेला दिसेल, यामध्ये पण जे आहे काही शंका घेऊ नका.
दुसरा मुद्दा, ई के वाय सी कशी असणार आहे. ई के वाय सी म्हणजे काय असतं की तुमचा आधार कार्ड आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जातो आणि त्या संदर्भात काही कागदपत्रे लागणार आहेत का, तर सविस्तर कोणते कागदपत्रे लागणार आहेत किंवा आपल्याला काही कागदपत्रे जसे त्याच्यासोबत काही अपलोड करायचे का, जसं की आधार कार्ड किंवा रेशन कार्ड वगैरे असं काही इतर लागणार का, या संदर्भात अजूनही सरकाराकडून सविस्तर माहिती आलेली नाही, त्यामुळे काही चिंता करू नका. पण तुर्तास आधार कार्ड आणि आपला तुमचा रजिस्टर्ड नंबर जो असतो तर तो मात्र लागणार आहे, किंवा तुमचा मोबाईल नंबर जो आहे रजिस्टर्ड तो तर लागतोच, कारण त्यावर ओ टी पी पाठवला जातो. काय पाठवला जातो? O T P. आणि ते ओ टी पी कसा पाठ म्हणजे कोण पाठवणार, तर त्या पोर्टलच्याद्वारे पाठवल्या जाणार रजिस्टर्ड नंबरवर. आता ज्या लाभार्थ्यांना चुकीच्या पद्धतीने कोणी जर लाभ घेत असेल तर त्यांना रजिस्टर्ड नंबरच मिळणार नाही, आणि मिळाला तर तो कोणत्या आधार कार्डसोबत जोडलेला आहे हे पाहिलं जाईल आणि तिथेच त्या लाभार्थ्यांना अपात्र लाभार्थी लगेच ओळखता येईल. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्याबद्दल मी बोलणार तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. पण हे क्लिअर झालं का, पात्र कोण लाभार्थी आहेत आणि अपात्र कोण आहेत यांची पडताळणी करण्याची एक चांगली पद्धत म्हणजे ई के वाय सी. आणि याच ई के वाय सीमध्ये प्रचंड लाभार्थ्यांचा जो लाभ राहिलेला आहे तर त्यांना पण लाभ जे आहे सुरू होण्याची शक्यता ही खूप आहे. त्यानंतर जुलैच्या तेराव्या हप्त्यासंदर्भात म्हणजे आता जो येऊ घातलेला जो रक्षाबंधनाच्या अगोदर म्हणजे आठ तारखेला आठ ऑगस्टला जो हप्ता मिळणार आहे त्यासाठी के वाय सी करायची गरज आहे का? उत्तर आहे नाही. सध्याच्या हप्त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करायची गरज नाही, कारण हप्ता हा जवळ आसपास आता वितरणाचे काही दिवसच उरलेले आहेत, आठ तारखेला वितरण आहे, त्यामुळे या हप्त्यासाठी कुणालाही ई के वाय सी करायची गरज पडणार नाही. माझ्या मते या व्यतिरिक्त पण आता तुमच्या मनामध्ये काही प्रश्न राहिला असेल, आता मी सांगितलं तुम्हाला पहिल्यांदाच व्हिडिओ ई के वाय सीच्या संदर्भात ज्या वेळेस सुरू होईल त्यावेळेस सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. त्यामुळे नारी शक्ती ॲपवाले सर्व जेवढे बी काय लाभार्थी आहेत वेगवेगळे, सर्व तुमच्या मनामध्ये जेवढे बी काय प्रश्न असतील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेले असतील. या व्यतिरिक्त पण काही तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही विचारू शकता, नक्की त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, काही अडचण असेल तर विचारू शकता. धन्यवाद.